राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पोट कमी करायचंय, कंबर कमी करायचंय आणि मांड्यांचा फॅट कमी करायचा आहे. ओव्हरऑल तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करायचंय आणि जास्तीत जास्त एरिया आपल्याला टार्गेट करायचा आहे तो हा हा जो एरिया आहे ना, तिथं जर फॅट असेल ना तर पोट निघतं, इकडे कंबर पण निघतं आणि हा एवढा भाग आहे ना खूप जाड झालेला असतो, तर तो आपल्याला कमी करायचा आहे. तर त्याच्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम आहे. स्पेशली इथला फॅट आपल्याला कमी करायचा आहे मित्रांनो, तर त्याच्यासाठी आजचे व्यायाम आहे स्पेशल. तर आपल्याला टायर झालेले आहे तुमच्या पोटाचे, घड्या पडलेल्या आहे पोटाला, तर त्या आपल्याला कमी करायच्या आहे आणि त्याच्यासाठी सोपे व्यायाम आहेत. उभं राहून आपल्याला आजचे व्यायाम घ्यायचे. तर त्याच्यासाठी पटकन चॅनलला जा, राणी आणि फिटनेस, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये हे बघा काय करायचं, ह्या पद्धतीनं तुम्हाला गॅप घ्यायचा आहे पायांमध्ये, हाताला मोकळं ठे घ्यायचंय खांद्यांपासून, हा हात न्यायचा आहे पूर्ण डाव्या हातापर्यंत आणि डावा हात परत आणायचा आहे उजव्या हातापर्यंत आणि या पद्धतीनं हे बघा स्पेशली तुमच्या ह्या साय टायरवरती तुम्हाला इफेक्ट द्यायचा आहे आणि जोर पण द्यायचा आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. हातांना शोल्डर पासून मोकळं, हे बघा ह्या पद्धतीनं अप, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम तुम्हाला डायरेक्ट इथं पूर्णपणे तुम्हाला ताण देणार आहे. याच्यातच दुसरा व्यायाम, तर दुसऱ्या व्यायामामध्ये या पद्धतीनं गॅप घ्या आणि गॅप घेऊन तुम्हाला फक्त हे बघा इथपर्यंत हा जो तुमचा कोपर आहे ना तो ऑपोजिट तुम्हाला फक्त गुडघ्याला लावायचा आहे. हे बघा पूर्ण ट्विस्ट इथे येतोय, ज्यावेळेस तुम्ही कराल तुमच्या लक्षात येईल, ट्विस्ट पूर्ण तुमच्या पोटाला येतोय. हे बघा या पद्धतीनं हातांना असं लॉक घ्यायचंय या पद्धतीनं. हा व्यायाम तुम्हाला घ्यायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या, पायांना एकदम स्ट्रेट ठेवायचं, बेंड नाही करायचं कुठे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पोटाला पीळ पडतोय, कमरेला पीळ पडतोय, तो तुम्हाला टायर कमी करायला मदत करणार आहे. तिसरा व्यायाम, तिसऱ्या व्यायामामध्ये तिसरा व्यायाम सेम त्याच पद्धतीने गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन हे बघा लेफ्ट साईडला टर्न करायचं आणि पूर्ण तुमच्या तळपायापर्यंत जायचंय. अप डाऊन अप डाऊन पूर्णपणे या साईडला सेम, त्या साईडनं बी सेम ट्विस्ट करायचा आहे. आणि हे बघा या पद्धतीनं पायांना एकदम साम सरळ ठेवायचंय, सरळ ठेवायचंय. ताण पूर्ण तुमच्या स्ट्रेच झाला पाहिजे मांड्यांना, पोटऱ्यांना आणि पोटाला. हा व्यायाम पण करायचा तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. चला करा सुरुवात. एक, दोन, टाचेला लावायचंय हात, चार, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिझल्ट भेटणारे, रिझल्ट देणारे व्यायाम आहेत जे तुम्हाला लवकरात लवकर टायर्स कमी करणारे, लवकरात लवकर पोटाच्या घड्या कमी करून देणारे व्यायाम आहेत. हे बघा या पद्धतीनं हातांना मोकळं करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम व्यायाम दुसरा साईड. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणारे आहे. तुमचे टायर्स कमी करणारे, तुमचे लोअर बेलीची चरबी आहे ती कमी करणारे, तुमचं लटकलेलं पोट आहे ते पण कमी करणारे, तुमच्या शरीराची चरबी पूर्णपणे संपवणारे हे व्यायाम आहेत. नक्की करून बघा, खूपच फायदेशीर आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.